नोटाबंदी निर्णयानंतर बाजार समित्यांमध्ये शेतीमालाचे दर घसरल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. याचा फटका अनेक शेतकऱ्यांना बसलेला बघायला मिळत आहे. तसाच फटका सोलापुरातील पपई बागायतदार शेतकऱ्याला बसला आहे. नोटाबंदीपूर्वी पपईला चांगला दर होता, मात्र नोटाबंदी निर्णयानंतर दर घसरल्याचे त्यांनी 15 एकरवरील बाग काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शशिकांत शिंदे यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले.
नरेंद्र मोदी पंतप्रधान, भारताचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटेचा बंदी डिक्लेअर केली. त्याच्याबरोबर आम्हाला 25, 22, 28 रुपयाचा दर होता. टोटल माझे 13,000 झाडं आहेत तिथं. 13,000 झाडाला मला जवळजवळ 22 ते 25 लाख रुपये फवारणी संकट खर्च झालेला आहे, ड्रीप हे ते. आणि त्यातले मला पहिलं उत्पन्न एक 6 ते 7 लाख रुपये आलं होतं, ते आम्ही बँकेला नेऊन भरलेलं आहे. ब्रह्मदेव माने बँकेकडून आम्ही लोन घेतलेलं आहे ह्याला 40 लाखाचं.
नोटाबंदी निर्णयापूर्वी त्यांना पपईला 22 ते 25 रुपये दर मिळाला, त्यातून त्यांना 7 लाखाचे उत्पन्न मिळाले. मात्र नोटाबंदी निर्णयानंतर त्यांना 1 रुपया प्रति किलो दर मिळत आहे. यातून पपई तोडणी आणि मार्केटला नेणे हा खर्च सुद्धा निघत नसल्याने त्यांनी 15 एकरवरील पपईची बाग काढण्याचा निर्णय घेतलाय. नोटाबंदीमुळे दर घसरण झाल्याने त्यांना मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. बँकेचे कर्ज कसं फेडायचं असा संतप्त सवाल त्यांनी केलाय.
तुमच्या की नरेंद्र मोदींनी आम्हाला न्याय द्यावा शेतकऱ्याला, की बाबा ही 40 लाख रुपये आम्ही कसं फेडणार, त्यांच्या अर्थमंत्र्यांनी सांगावं ही पैसे आता आम्ही कसं फेडणार. 50 दिवसात आमचं जवळजवळ 70 ते 80 लाखाचं नुकसान झाले. ही पिकलेला माल तर काय 50 दिवस राहत नाही, ही एक दिवसाआड पिकते माल. तर ह्याचा निर्णय त्यांच्या सरकारने, त्यांच्या लोकांनी घ्यावा आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा.
माझे जिवलग मित्र शशिकांत शिंदे यांनी खूप कष्टातून त्यांची 15 एकरमध्ये 13,000 झाडं लावून पपईची बाग तयार केली होती. आणि सुरुवातीला आम्हाला असं वाटलं होतं की आता एवढं मोठं चांगलं शेत केलं तर 40 लाख रुपये कर्ज काढलं, त्यांच्या स्वतः कर्जाला जामीनदार म्हणून मी जाणार होतो, पण माझी काही कागदपत्राची अपूर्ती झाल्यामुळे मला त्यांना जामीनदार होता आलं नाही. पण त्यांनी काही अडचण करून 40 लाख रुपये जमवले कर्ज काढून आणि त्यांना काय वाटत होतं की आपण एक 2-4 वर्षांनी हे कर्ज परत फेडू, पण कर्ज परत फेडायच्या हिशोबाने आपण त्यांनी एवढी मोठी बाग जपली, त्याला उभा केलं. नोटबंदीच्या आधी चांगला असा भाव होता पपईला 22 ते 23 रुपये किलोनी, स्वतः मी त्यांच्यासोबत जाऊन मार्केटमध्ये विकलोय. खूप चुकीचा निर्णय हा आमच्या शेतकऱ्यांना बसला आहे. याचा फटका आमच्या संपूर्ण शेतकऱ्याला, माझ्या मित्राला बसला आहे, त्यामुळे त्यांचं एवढं नुकसान होत आहे.